Good morning सगळ्यांना, good morning, good morning, good morning. चला मित्रांनो, माझा आवाज तुमच्यापर्यंत ओके असेल तर मला एकदा हेच कमेंट करा मित्रांनो. माझा ऑडिओ व्हिडिओ तुमच्यापर्यंत जर ओके असेल तर मला एकदा हेच कमेंट करा मित्रांनो. चला, आपली R R B N T P C ची मित्रांनो एक्झामचं फायनल नोटिफिकेशन तुमचं येऊन गेलेलं आहे, तरी सुद्धा या नोटिफिकेशनच्या बद्दल मित्रांनो प्रत्येक प्रकारच्या अपडेटवरती तुम्हाला आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून इन्फॉर्मेशन देत असतो. जर मित्रांनो तुम्ही या प्लॅटफॉर्मवरती नवीन असाल, R R B N T P C तयारी तुम्ही करत असाल, तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं असेल, बारावी जरी झाली असेल बघा, त्याच्या सुद्धा पोस्ट तुमच्या जाहिराती मित्रांनो येणार आहेत, त्याचे सुद्धा फॉर्म तुमचे भरले जाणार. मी आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये बघा तुम्हाला मी सांगितलं होतं मित्रांनो की अशा या R R B N T P C okay non technical popular कॅटेगरीमध्ये याच्यामध्ये लेवल वन पासून लेवल सहा पर्यंत तुमची पदं भरली जात असतात. याच्यामध्ये नेमकी कोणती कोणती पदं येत असतात. दुसरी गोष्ट, या आर आर बीच्या या एन टी पी सी जी सध्याचं नोटिफिकेशन आले याच्यामध्ये अशा कोणत्या कोणत्या पोस्ट आहेत की ज्यांना टायपिंग स्किल टेस्ट आहेत आणि अशी कोणती पोस्ट आहे की ज्याला कम्प्युटर बेस्ड टेस्ट सुद्धा आहे बघा. ओके, म्हणजे मित्रांनो याच्यामध्ये तुम्हाला टायपिंग स्किल टेस्ट असणं केव्हा होईल, कशी होईल, किती प्रमाणामध्ये त्याच्यात विद्यार्थ्यांचा रेशो असतो, काय असतो, नेमकं तुम्हाला आता रेल्वे टीसीचा, स्टेशन मास्टरचा दोन्ही फॉर्म तुम्हाला एकत्र भरता येतील का, ओके, का फॉर्म वेगवेगळे भरावे लागतील, पोस्टचा प्रेफरन्स तुम्हाला कोणता द्यायला पाहिजे, यांचा पगार वगैरे काय गोष्टी या कशा असतात, संपूर्ण इन्फॉर्मेशन मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. येस, तत्पूर्वी मित्रांनो बघा फक्त एक तुम्हाला दहा सेकंदात सांगतो, आपल्याकडे R R B N T P C चे मित्रांनो लाईव्ह प्लस रेकॉर्ड फॉर्म मध्ये बॅच सोळा सप्टेंबर पासून ही बॅच मित्रांनो सुरू होते. पहिल्या दोनशे लेकरांसाठी मित्रांनो याच्यामध्ये पंचवीस टक्क्याचा ऑफ आपण ठेवलेला आहे. जर तुम्हाला या ऑफरचा फायदा घ्यायचा असेल मित्रांनो तर तुम्ही आज म्हणजे फायदा घेऊ शकता. ऍडमिशन सुरू आहे सोळा तारखेपासून तुम्हाला पूर्णपणे टीचिंग डेमो सेशन काय असेल तुम्हाला सगळ्या गोष्टी भेटून जातील. आणि आपल्या या प्लॅटफॉर्मवरती आता आजपासून आपण ऍक्टिव्हिटी पण सुरू करतोय. तुमची पीवाय क्यू असेल, फॉर्म भरणं, फॉर्म कसा भरायचा, फॉर्म अजून भरू नका, फॉर्म भरायला दोन चार दिवस वेट करा, मी सांगेल तेव्हा मित्रांनो फॉर्म भरा, कारण फॉर्म भरताना चुका व्हायला नको पाहिजे. पोस्टचा प्रेफरन्स कसा होता लक्षात ठेवा मित्रांनो, जर तुम्ही फॉर्म भरताना पोस्ट चुकीची टाकली तर पगाराचा फटका बसू शकतो आणि तो फटका तुम्हाला एक दिवस नाही पूर्ण आयुष्यभर भोगावा लागू शकतो. त्याच्यामुळे फॉर्म काळजीपूर्वक भरायचा. मी ज्या इंस्ट्रक्शन देतो त्या तुम्ही व्यवस्थित फॉलो करा मित्रांनो. ओके, यस, तुमचे काही डाऊट असतील ते डाऊट सुद्धा घेईल मी आज पाच मिनिटं तुमचे डाऊट सुद्धा घेईल. ओके, तुमच्या मनामध्ये ज्या शंका असते त्या शंकांचं निरसन सुद्धा मी करणार आहे. ओके, चला माझा ऑडिओ व्हिडिओ सगळ्या गोष्टी ओपनच आहेत मित्रांनो. चला नेक्स्ट आपण बघा आता पुढे जाऊयात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण टायपिंग कोणत्या पदासाठी लागणार नाही, ओके, कोणत्या पदासाठी टायपिंग लागणार याच्याबद्दल मी तुमच्यासोबत बोले. रेल्वे टीसी असेल, स्टेशन मास्तर बघा अशा अनेक परीक्षांचे फॉर्म तुम्हाला सोबत भरता येतील का?
त्याच्याबद्दल आपण चर्चा करू. आणि तिसरा मुद्दा, लेवल एक दोन तीन चार पाच सहा मध्ये कोणती कोणती पदे, याच्यामध्ये नेमका काय फरक असतो या लेवलमध्ये, सध्या कोणत्या कोणत्या लेवलची पदं आली बघा, या बाबतीमध्ये आपण चर्चा करणार आहोत. ओके, चला पहिला मुद्दा आपण मित्रांनो लक्षात ठेवा, याच्यामध्ये काय बघा, आता हा सध्या तुमचा जाहिरातींचा चार्ट तुमच्यासमोर मी ठेवलेला आहे बघा. आठ हजार एकशे तेरा जागांच्या जाहिराती मित्रांनो तुमच्या आलेल्या आहेत. ओके, याच्यामध्ये तुम्हाला वयाच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला सांगितलं. ओके, हा chief commercial cum ticket supervisor, station master, goods train manager, junior accountant assistant cum typist, senior clerk यांच्या जागा तुमच्या आल्यात. ओके, जवळपास आठ हजार एकशे तेरा जागा तुमच्या आहेत. आता पहिला मुद्दा की सर याच्यामध्ये कोणत्या कोणत्या पोस्टसाठी टायपिंगचं तुमचं आवश्यक आहे. नंबर वन लक्षात ठेवा मित्रांनो, आता गुड्स ट्रेन मॅनेजर लक्षात ठेवा, गुड्स ट्रेन मॅनेजर मित्रांनो या पदासाठी तुम्हाला फक्त आणि फक्त सीबीटी वन आणि सीबीटी टू तुमची होणार आहे, लक्षात ठेवा. म्हणजेच लक्षात ठेवा पोरांनो, आपल्याला जर गुड्स ट्रेन मॅनेजर या पदासाठी जर आपण प्रेफरन्स दिला मित्रांनो, तर या पदाला फक्त याचं सिलेक्शन हे तुमचं एक्झामच्या मार्फत होणार आहे. याला तुम्हाला टायपिंग स्किल टेस्ट देण्याची आवश्यकता नाही. तुमच्याकडे टायपिंगचं सर्टिफिकेट नसेल तरी सुद्धा तुम्ही या पदासाठी फॉर्म भरू शकतात, काहीच प्रश्न नाहीये मित्रांनो. ओके, त्याच्यामुळे लक्षात, सिनियर क्लर्क कम टायपिस्ट जर तुमचं लेवल पाच मधलं जर पद असेल मित्रांनो, याला तुम्हाला टायपिंग स्किल टेस्ट तुमची होणार आहे, लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट बघा, junior accountant assistant cum typist level पाच मधलं पद आहे मित्रांनो, याच्यामध्ये बघा आता याच्यात तुमची C B T one, C B T two, okay, नंतर तुमची टायपिंग स्किल टेस्ट. ओके, म्हणजे टायपिंग स्किल टेस्ट सुद्धा तुमची या दोन नंबरच्या पदासाठी होणार आहे. Okay, chief commercial cum ticket याला तुमची टायपिंगची मित्रांनो अट नाही, टायपिंग स्किल टेस्ट होणार आहे. अतिशय महत्वाचं बघा, अतिशय महत्वाचं. स्टेशन मास्तर बघा, ड्रीम पोस्ट आहे बघा, बऱ्याच लेकरांची ड्रीम पोस्ट आहे. या स्टेशन मास्टरसाठी मित्रांनो टायपिंग स्किल टेस्ट नाहीये, पण याला वेगळी टेस्ट तुम्हाला द्यायची, लक्षात ठेवा. स्टेशन मास्टरला मी तुम्हाला कम्प्युटर बेस्ड तुम्हाला ऍप्टिट्यूड टेस्ट द्यायची, लक्षात ठेवा. ओके, तुमची मित्रांनो सीबीटी टू नंतरचा हा टप्पा असणार आहे स्टेशन मास्तर या पदासाठी, लक्षात ठेवा. स्टेशन मास्तर तुम्हाला कम्प्युटर बेस्ड ऍप्टिट्यूड टेस्ट तुम्हाला द्यावी लागणार आहे, हे लक्षात ठेवा. आता नेमकं पोरांनो बघा, एक गणित लक्षात ठेवा. तुम्ही सगळे लोक, सगळे बघा, महाराष्ट्रातले सगळे विद्यार्थी, भारतातले सगळे विद्यार्थी सीबीटी वन साठी सगळ्यांना ओपन आहे. सीबीटी वन ही तुम्ही सगळे विद्यार्थी देऊ शकतात. आता जवळपास तुमच्या आठ हजार एकशे तेरा जागा आहेत, याला गुणिले तुम्हाला करायचे पंधरा. ओके, म्हणजे पंधरा त्रिक पंच्याऐंशी, पाच हातचाला तुमचे चार, पंधरा एक पंधरा, पंधरा आणि चार एकोणऐंशी, नऊ हातचाला एक, पंधरा एक पंधरा आणि एक सोळा तुमचा सहा. ओके, पुन्हा पंधरा आठ वीस असे म्हणजे एक लाख वीस हजार सहाशे पंच्याण्णव विद्यार्थी, लक्षात ठेवा, एक लाख वीस हजार सहाशे पंच्याण्णव विद्यार्थ्यांची निवड ही सीबीटी टू साठी होणार आहे, लक्षात ठेवा बाबांनो.
म्हणजे एका जागेसाठी पंधरा विद्यार्थी, एका जागेसाठी पंधरा विद्यार्थी असे एक लाख वीस हजार सहाशे पंच्याण्णव विद्यार्थी तुमची सीबीटी टू देणार आहेत मित्रांनो, लक्षात ठेवा. म्हणजे सीबीटी वन मधून सीबीटी टू ला जाण्यासाठी एका जागेसाठी पंधरा विद्यार्थ्यांची निवड केली जाणार आणि त्यांची सीबीटी टू होणार आहे बघा. मग सीबीटी टू झाल्यानंतर मित्रांनो, सीबीटी टू झाल्यानंतर एका जागेसाठी मित्रांनो, एका जागेसाठी आठ मुलं, लक्षात ठेवा, एका जागेसाठी आठ मुलं तुमचे टायपिंग स्किल टेस्ट साठी घेणार, लक्षात ठेवा. मग आता तुमच्या जागा किती आहेत मित्रांनो? तुमच्या जागा आहेत आठ हजार एकशे तेरा. ओके, आठ हजार एकशे तेरा जागा तुमच्या आहेत. ओके, हा, याला गुणिले तुम्हाला आठ करायचंय, म्हणजे आठ त्रिक चोवीसशे चार, हातचाला दोन, आठ एक आठ, आठ आणि दोन तुमचे दहाशे शून्य, हातचाला एक, आठ एक आठ आणि नऊ बघा, आठ आठ चौदा बघा, चौसष्ट हजार नऊशे समथिंग बघा, चौसष्ट हजार नऊशे चार विद्यार्थी तुमचे टायपिंग स्किल टेस्ट साठी निवडतील. ओके, एक राऊंड अप तुम्हाला सांगितलं, त्याच्यात पण लक्षात ठेवा तुम्हाला. आता टायपिंग स्किल टेस्ट साठी कोणते कोणते विद्यार्थी घेणार, ज्यांनी तुम्ही बघा सिनियर क्लर्क कम टायपिस्ट साठी फॉर्म भरलेला असेल, ओके, याच्यात आठ पट विद्यार्थी या पदासाठी घेणार. ओके, पुन्हा junior accountant assistant cum typist याच्या आठ पट विद्यार्थी या पदासाठी घेतले जाणार. ओके, त्याच्यानंतर बघा स्टेशन मास्टरचं बघा, स्टेशन मास्टर ते जेवढे पद आहेत तुमचे, याच्यामध्ये मी तुम्हाला पदांची संख्या पण सांगतो बघा. स्टेशन मास्टरची तुमची पदं किती आहेत, तर स्टेशन मास्टरची तुमची पदं नऊशे चौऱ्याण्णव गुणिले आठ म्हणजे एक हजार विद्यार्थ्यांची मित्रांनो तुमची काय होणार, ही कम्प्युटर बेस्ड ऍप्टिट्यूड टेस्ट होणार आहे. आणि स्टेशन मास्टर ही सगळ्या विद्यार्थ्यांची अगदी ड्रीम पोस्ट असते, महिला असो पुरुष असो सगळे लोक फॉर्म भरतात यासाठी. ओके, तुमचे डाऊट असतील, डाऊट सुद्धा मी शेवटच्या एक पाच मिनिटांमध्ये घेईल. प्रत्येक प्रश्नाचं तुमचा आन्सर मी देणार आहे मित्रांनो. मी पूर्णपणे जोपर्यंत तुम्ही नोकरीला लागत नाही तोपर्यंत परिपूर्ण मार्गदर्शन फ्री मध्ये तुम्हाला मी युट्यूब वरती देणार आहे, या प्लॅटफॉर्म वरती देणार. तुम्ही क्लास जॉईन करावा हा उद्देश नाहीये. महाराष्ट्रातले विद्यार्थी मराठी टक्का या रेल्वेमध्ये वाढला पाहिजे या हेतूने आम्ही तुम्हाला सेशन घेतात मित्रांनो. बघा क्लास आमचा चालणार आहे, ओके, हा एक व्यवसाय आहे मित्रांनो, पण आपले महाराष्ट्रातले गोरगरीब शेतकरी कुटुंबातले लेकरं रेल्वेमध्ये दिसले पाहिजे. आपल्या महाराष्ट्रातल्या मुलांचा टक्का रेल्वेमध्ये फार कमी मित्रांनो, ही खूप अंत-, अत्यंत खेदाची बाब आहे मित्रांनो. आणि लक्षात ठेवा, ह्या वर्षापासून आपल्या एक्झाम या मराठी भाषेमध्ये होणार आहेत. इंग्रजीचा समावेश नसणारी भारतातली एकमेव एक्झाम मित्रांनो ही एनटीपीसी नावाची. या एक्झामला लाईटली घेऊ नका, थोडासा फोकस करा मित्रांनो, शंभर टक्के सिलेक्शन होण्याचे चान्सेस तुमचे आहेत मित्रांनो, कारण फक्त गणित बुद्धिमत्ता जीके जीएस वर तुम्हाला ही पोस्ट मित्रांनो भेटणार आहे. त्याच्यामुळे लक्षात ठेवा तुम्हाला सीबीटी वन काय, सीबीटी टू काय मित्रांनो, कोणत्या पोस्टसाठी स्किल टेस्ट होणार आहे, कोणत्या पोस्टसाठी तुमची C B T computer based aptitude test होणार आहे, याच्याबद्दल तुम्हाला मित्रांनो माहिती मी दिलेली आहे. आता पुढचा मुद्दा लक्षात ठेवा मित्रांनो, यस घेतो तुम्हाला तुमच्या जवळच्या सेंटरमध्ये फॉर्म भरता येणार आहे. आता लक्षात ठेवा, ओके, याच्यामध्ये सीबीटी, सीबीएटी आणि टायपिंग स्किल टेस्ट थोडं तुम्हाला सांगतो. कम्प्युटर बेस्ड ऍप्टिट्यूड टेस्ट बघा, तुम्हाला बोललो ही फक्त स्टेशन मास्तर पदासाठी लक्षात ठेवा. आणि टायपिंग स्किल टेस्ट ही फक्त सिनियर क्लर्क कम टायपिस्ट आणि junior accountant assistant cum typist या पदासाठी तुमची मित्रांनो. आणि गुड्स ट्रेन मॅनेजर असेल, senior commercial cum ticket supervisor बघा, यांना तुम्हाला मित्रांनो फक्त दोन स्टेज आहे, फक्त तुम्हाला रिटन द्यायची, तुम्हाला टायपिंग स्किल टेस्ट नाही, कम्प्युटर टेस्ट नाही, काही नाही, डायरेक्ट तुमचं मित्रांनो सिलेक्शन होणार आहे. ओके, त्याच्यामुळे हे दोन पद आणि गुड्स ट्रेन मॅनेजर नावाचे जे पद आहे, ज्यांना प्रवास करण्याची आवड आहे त्या लोकांसाठी एक खूप सुंदर पोस्ट आहे आणि पगार सुद्धा खूप चांगला आहे या पोस्टसाठी. ओके, चला थोडस आपण मित्रांनो टायपिंग स्किल टेस्ट बद्दल तुम्हाला सांगतो मी. ओके, याच्यामध्ये जे दोन पद मी तुम्हाला सांगितलं, सिनियर क्लर्क कम टायपिस्ट आणि junior accountant assistant cum typist, यांच्यासाठी मित्रांनो तुमची जी टायपिंग स्किल टेस्ट होणार आहे ही तुमची. ओके, याच्यामध्ये तुम्हाला लँग्वेज सांगितले बघा, तीस शब्द प्रति मिनिट बघा, तीस शब्द प्रति मिनिट तुम्हाला इंग्रजीचा तुमचा स्पीड पाहिजे, थर्टीचा स्पीड. ज्यांना अगदी फार छान प्रकारे रात्री बारा वाजेपर्यंत टायपिंग करता येतं त्या लेकरांचा सुद्धा फायदा लक्षात ठेवा. मोबाईलवर चॅट करता येतं, अरे बाबा मोबाईलचं कीबोर्ड हे कीबोर्ड बरं सेम आहे, लक्षात ठेवा. जे तुम्हाला इकडे ये तिकडे पण तिथंच ये, काहीच नाही, लक्षात ठेवा. आणि तीस शब्द प्रति मिनिट म्हणजे मित्रांनो सहज होऊ शकतं, पॉसिबल आहे. इंग्लिश ते पण, आणि इंग्लिश आपले वर्ड माहिती. ऑर मध्ये ऑर मध्ये ज्यांची हिंदी अगदी छान आहे त्यांना हिंदीचा स्पीड पंचवीस शब्द प्रति मिनिट पाहिजे. ओके, हे तुम्हाला मित्रांनो तुमच्या कम्प्युटरवर तुमची ही तुमची टायपिंगची स्किल टेस्ट मित्रांनो होणार. ओके, आता कम्प्युटर बेस जी तुमची स्टेशन मास्तर या पदासाठी जी मित्रांनो ती स्किल टेस्ट होणार आहे, याच्यामध्ये तुम्हाला मित्रांनो the candidates need to secure a minimum T score of forty five, sorry बेचाळीस मार्क तुम्हाला मित्रांनो त्याच्यामध्ये त्या बॅटर्स मध्ये जी तुमची स्किल टेस्ट होणार आहे, कम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला होणार आहे. आता कम्प्युटर बेस्ड टेस्ट याच्यामध्ये नेमके काय काय क्रायटेरिया वगैरे असतात ते तुम्हाला एका स्वतंत्र व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगेल. पण त्यासाठी नेमकी तुम्हाला C B T C B A T computer based aptitude test ही स्टेशन मास्तर फक्त या पदासाठीच आहे, लक्षात ठेवा. ओके, चला आता पुढचा मुद्दा मित्रांनो तुम्हाला मी सांगतो याच्यामध्ये. हा, याच्यामध्ये आपल्या आर आर बी मुंबईमध्ये लक्षात ठेवा, R R B railway recruitment board मार्फत जे आपले मुंबई रिजन आहे, ह्या मुंबई रिजन मध्ये आठशे सत्तावीस जागा तुमच्या टोटल आहेत मित्रांनो. म्हणजे महाराष्ट्रामध्ये तुम्हाला पोस्टिंग भेटण्याचे चान्सेस पण खूप जास्त आहे, कारण आठशे सत्तावीस लोकांना नोकरी आपल्या महाराष्ट्रामध्ये भेटणार आहे. कदाचित तुमचं नशीब चांगलं असेल, तुमच्या जवळच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला ही नोकरी भेटू शकते. ओके, येस. आता पुढचा मुद्दा मित्रांनो याच्यामध्ये आहे की सर याच्यामध्ये ज्या लेवल वन टू थ्री चार पाच या नेमका काय प्रकार आहे, तुम्हाला एका वाक्यामध्ये सांगतो. लेवल वन लेवल वन यांच्यामध्ये आर आर बी मार्फत जे तुमचे ग्रुप डी चे पद भरली जात असतात, ते पदांचा समावेश तुमचा मित्रांनो लेवल वन मध्ये. याच्यामध्ये कोणता माता cabin man, fitter, gang man, okay तुमचं त्याच्यानंतर अजून तुमचं key man, lever man, points man, porter, shunter, switch man, tracker man, welder अशी जी काही पदे तुमची लेवल वन मध्ये. आणि याची सुद्धा आरआरबीच्या मार्फत मित्रांनो जाहिरात तुमची आता दोन हजार चोवीसच्या एंडिंगला याची सुद्धा आरआरबी ग्रुप डी ही दहावीच्या बेसवरती होत असते, याची जाहिरात यायची बाकी. अजून लक्षात ठेवा लेवल टू मध्ये सर कोणती पदे येत असतात. याच्यामध्ये मित्रांनो बघा junior clerk cum typist, account clerk cum typist, junior time keeper, train clerk, T C. T C माहिती आहे तुम्हाला, तिकीट चेक करणार, रेल्वे टीसी माहिती तुम्हाला. हे बारावी बेसवरती हे लेवल टू मधली पद, याच्यामध्ये टीसीचं पण तुमचं पद येतं. ओके, याचे सुद्धा फॉर्म तुमचे एकवीस सप्टेंबर पासून सुरू होत आहेत. ओके, हे लेवल टू मध्ये तुमची पद येतात. आता लेवल तीन मध्ये पण बघा तुमचं कमर्शियल कम तिकीट क्लर्क हे हा बघा, आणि हे हे लेवल तीन मध्ये हे लेवल तीन नावाचं जे पद आहे तुमचं आता एकवीस तारखेपासून याचे सुद्धा फॉर्म सुरू होत आहेत, तुम्ही फॉर्म भरू शकता. आता लेवल चार मध्ये बघा ट्रॅफिक असिस्टंट नावाचं एक पद आहे, हे पद या वर्षी रेल्वेने काढलेलं नाही. या पदाची भरती ही तुमची आरआरबी एनटीपीसी ग्रॅज्युएट लेवलचं पद असतं मित्रांनो, पण या पदाचा सध्या समावेश नाही. पण रेल्वेचं नोटिफिकेशन आपण बघितलं, पदांमध्ये वाढ होऊ शकते. हे लेवल चारचं एकही पद मित्रांनो ह्या भरतीमध्ये अजून ऍड केलेलं नाही. आणि लेवल पाच आणि सहा सध्या जी ऍड आलेली हे लेवल पाच आणि सहा मधल्या पदांची आलेली. ओके, तुम्हाला लेवल पाच आणि सहा मधला बघा कमर्शियल अप्रेंटिस आणि स्टेशन मास्टर हे लेवल सहा मध्ये, त्याच्यानंतर गुड्स ट्रेन आणि त्याला गुड्स गार्ड म्हणतात काही लोक, senior commercial cum ticket clerk, senior clerk cum typist. Okay, हा हे तुमचे मित्रांनो लेवल याच्यातले पद येतात. ओके, येस, तर अशा प्रकारे मित्रांनो हे जवळपास तुमचे पद आहेत. ओके, येस, तर याच्यामध्ये बघा आपल्याला लेवल पाच आणि सहा मला तुम्हाला सांगायचं होतं. लेवल सहा मध्ये ओके तुमचे दोन पदे स्टेशन मास्तर आणि chief commercial cum ticket supervisor. Level पाच मध्ये गुड्स ट्रेन मॅनेजर आणि junior accountant cum typist, senior clerk हे तुमचे लेवल पाच ची तीन पदे आहेत आणि लेवल सहा ची दोन पद आहेत. याच्यामध्ये सर लेवल मध्ये काय फरक असतो, म्हणजे आम्ही कोणत्या लेवल सिलेक्ट केल्या पाहिजे वगैरे काय, तर मित्रांनो लक्षात ठेवा जशा जशा तुम्ही लेवल वाढवल्यात तसा तसा तुमचा पगार वाढतो. म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये प्रमोशन सुद्धा आहेत, लक्षात ठेवा. जर तुम्ही लेवल पाच मध्ये लागला तर तुम्हाला लेवल सहा मध्ये प्रमोशन असेल बघा, लेवल चार मध्ये लागला लेवल पाच मध्ये तुम्हाला प्रमोशन असणार, लक्षात ठेवा. म्हणजे जशा जशा लेवल वाढल्या तसा तसा पगार जास्त असतो, बेसिक जास्त असतो, अलाउन्सेस जास्त असतात. ओके, हा तुम्हाला बेसिक फरक मित्रांनो ह्या लेवलच्या बद्दल आहे. आता काही मुलांचा प्रश्न आहे की सर आम्ही आता जी रेल्वे टीसीची जी ऍड येणार आहे तुमची एकवीस तारखेला बघा ज्याचे ते फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. ओके, तर ते फॉर्म आपण केव्हा भरले पाहिजे किंवा काय भरले पाहिजे, तर मित्रांनो लक्षात ठेवा, तुम्हाला हा फॉर्म स्वतंत्र भरावा लागणार आहे जो तुमचा ग्रॅज्युएट बेसवाला, लक्षात ठेवा. ओके, हा अजून त्या संदर्भातलं मी म्हणजे तुम्ही फॉर्म भरायला एकवीस तारखेपासून कोण एकवीस तारखेपर्यंत कोणीही फॉर्म भरू नका, लक्षात ठेवा. फॉर्म भरायला आपल्याला जवळपास एक महिन्याचा कालावधी देण्यात आलेला आहे, त्याच्यामुळे फॉर्म भरायला कोणी घाई करू नका. मी सांगेल तेव्हा फॉर्म भरा. अजून रेल्वे बारावी बेसवरच्या टीसीचे फॉर्म भरायला अजून सुरुवात झाली एकवीस पासून, ते फॉर्म हे फॉर्म, मग मी तुम्हाला सांगेल प्रेफरन्स कसा द्यायचा, कोणता फॉर्म द्यायचा, काय करायचं, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. ओके, हा आता प्रत्येक पोस्टसाठी वेगळी फी भरावी लागेल का, तर नाही, लक्ष ठेवा. याला तुम्हाला एनटीपीसीच्या ग्रॅज्युएट बेसवाल्या मित्रांनो, याचा हा तुमचा फॉर्म स्वतंत्र आहे, एकच एक्झाम. ओके, बस तुम्हाला एकदाच फी भरायची, डबल डबल प्रत्येक पोस्टसाठी वेगळा फॉर्म भरायचं काम नाही, फक्त तुम्हाला पोस्टचा प्रेफरन्स सिलेक्ट त्या ठिकाणी करायचा आहे, बस एवढंच त्याच्यामध्ये. आणि पोस्ट कोणत्या चूज करायच्या, काय करायच्या मी तुम्हाला सांगेल. याच्यात सर्वात जास्त पगार मी तुम्हाला सांगितला सहा लेवलच्या पोस्टसाठी जास्त असतो बघा. लेवल सहा मधल्या त्यांचा ऑब्व्हियसली बेसिक पण जास्त आहे, म्हणजे पगार जास्त. पण मी तुम्हाला सांगेल महिलांनी कुठले कुठल्यासाठी भरला पाहिजे वगैरे काय, ज्यांना आपल्याला बघा आपल्याला आवड कशामध्ये त्याच्यानुसार तुम्हाला मी सांगेल लेवल पाच सहा मध्ये कुठे कुठे कशा कशा प्रकारे आपण प्रेफरन्स दिला पाहिजे. यस, सर्व पोस्टसाठी फॉर्म भरता येतो का? हो, सर्व पोस्टसाठी तुमच्याकडे ग्रॅज्युएशन असेल, ओके, आणि त्याच्यातल्या दोन पोस्ट आहे, त्यात टायपिंग तुम्हाला पाहिजे इंग्लिश थर्टी, यस तुम्ही फॉर्म भरू शकता. एक्झाम सेपरेट होणार का? नाही. बघा बारावी बेस वाली जी एक्झाम आहे टीसीची ती वेगळी होईल आणि ही तुमची ग्रॅज्युएशन वाल्यांची ही वेगळी. बघा याची सीबीटी वेगळी आहे, त्याची सीबीटी वेगळी, लक्षात ठेवा. यस, आपली मित्रांनो बघा सोळा सप्टेंबर पासून बॅच सुरू होते. पहिल्या दोनशे लेकरांसाठी मित्रांनो पंचवीस टक्के डिस्काउंट तुमचा आहे. ओके, या बॅच मध्ये मी सुद्धा तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी आहे. जिथे जिथे अडचणी आहे तिथे तिथे मी तुमच्या सोबत उभा आहे. मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या गावातल्या, खेड्यातल्या, पाड्यातल्या सगळ्या ग्रुपमध्ये शेअर करणार आहे. पोरांनो माझी तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती, फक्त मित्रांनो हे आमच्यासाठी करू नका, आपल्या महाराष्ट्रातल्या मराठी लेकरांसाठी करा रे पोरांनो. रेल्वेमध्ये जेव्हा तुम्ही प्रवास करणार आहात ना पोरांनो, त्या प्रवास करताना तुम्हाला आपले मराठी पोरं दिसली पाहिजे पोरांनो, लक्षात ठेवा. मला मी असा भरपूर वेळेस प्रवास केला मित्रांनो, पण आपले मराठी पोरं मला टीसी म्हणून म्हणा, स्टेशन मास्तर म्हणून म्हणा, फार कमी दिसतात मित्रांनो. हा मराठी टक्का वाढला पाहिजे मित्रांनो, यासाठी हा अट्टहास आहे मित्रांनो. आणि सगळ्या लोकांना मी सांगतो मित्रांनो, की या वर्षी पासून तुमची रेल्वेच्या सगळ्याच परीक्षा मराठी भाषेमध्ये होणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला हा सगळ्यांना मुद्दा उचलून धरायचा आहे. खूप गाव खेड्यापर्यंत आपला व्हिडिओ पोहोचवा मित्रांनो, ठीक आहे. चला, अजून सुद्धा मित्रांनो तुमचे काही वेगळे प्रश्न असतील तर या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये टाका. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर अगदी मोफत रेल्वे संदर्भातलं याच प्लॅटफॉर्मवरती भेटणार आहे मित्रांनो. ओके, चलो, टायपिंग सर्टिफिकेट लागते का? फक्त दोन साठी इंग्लिश थर्टी पाहिजे. इंग्लिश टायपिंगचं थर्टीचं सर्टिफिकेट तुम्हाला अगदी सहज अवेलेबल, असं काही विषय नाही पोरांनो. अवेलेबल होतं म्हणजे तुम्हाला ते एक्झाम द्यावी लागते. आणि नॉर्मल बघा, स्किल टेस्ट वगैरे काही सिंपल, याच्यामध्ये विशेष काही नाही मित्रांनो. पोस्ट वाढणार का? हो, पोस्ट वाढण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत मित्रांनो, कारण मागच्या तीन ते चार वर्षापासून वॅकन्सी आल्या नव्हता, त्याच्यामुळे तुमचे पोस्ट वाढतील. निगेटिव्ह मार्किंग आहे का सर? हो, वन थर्ड निगेटिव्ह मार्किंग या एक्झाम साठी आहे. ओके, पुढे बघा अजून काय, तुमचे डिप्लोमा इंजिन चालेल का? लक्षात, तुम्हाला डिप्लोमा इंजिनच्या आर आर बी जेईच्या जागा आहेत तुमच्या, त्याच्यामुळे तुम्ही त्या फॉर्म भरू शकतात. ओके, यस, सर्व पोस्टसाठी फॉर्म भरता येतो? हो, सर्व पोस्टसाठी तुम्ही फॉर्म भरू शकतात, काहीच प्रश्न नाही. तुमच्याकडे ग्रॅज्युएशन पाहिजे बस, फॉर्म भरू शकतात, नो मॅटर. पीवाय क्यू वगैरे काय तुम्हाला आपल्या याच्यावरती मी सगळे पीवाय क्यू तुम्हाला बघा, जीके जीएस मॅथ्स रिजनिंगचे तुम्हाला पीवाय क्यू तुम्हाला मी विथ सोल्युशन अपडेटेड ट्रिक्स तुम्हाला मी या प्लॅटफॉर्मवरती घेऊन दिले बघा. येस, काही प्रश्न नाही. सिलेबस वास्ट आहे का? नाही, तीनच विषय ना बाबांनो, मॅथ्स रिजनिंग जीके जीएस तीन विषय. आणि मला वाटतं की तीन विषय करायला आपल्याला काही अडचण नको. ज्यांचं मॅथ्स रिजनिंग थोडंसं चांगलं असेल, मी सांगतो आजच तुम्ही गुलाल टाकून घ्या, सिलेक्शन शंभर टक्के. तीनच टप्पे आहेत एक्झामचे. हो हो, तीनच टप्पे एक्झामचे तुमचे आहेत मित्रांनो. ऍपमध्ये सेशन तुमचे सोळा पासून तुम्हाला मित्रांनो, हा सोळा पासून आपली बॅच सुरू होते. येस, बॅच आपली सोळा पासून लाईव्ह प्लस रेकॉर्ड फॉर्म मध्ये बॅच सुरू होते. जीके जीएस ला लेवल एवढी अवघड नसते, तुम्हाला थोडं सायन्सला जास्त भर असतो त्याच्यामध्ये, सायन्स करंट अफेअर सारखे विषय ते तुम्हाला सायन्सला पण आपल्याकडे स्पेशल फॅकल्टी ते पण तुम्हाला आपण कव्हर देऊ. तुम्हाला सांगतो सायन्सचे कोणते टॉपिक करायचे, काय करायचे ते पण तुम्हाला सांगणार आहे मी. ओके, या सगळं सगळं तुम्हाला देणार आहे बघा. रेल्वे बद्दल तुमच्या मनामध्ये एकही प्रश्न निर्माण राहणार नाही. P Y Q, science, current, math, reasoning, G K, G S सगळं तुम्हाला मी सांगणार आहे. ओके, क्लास व्यतिरिक्त तुम्हाला दुसरं काही रेफर करण्याची गरज पडणार नाही, कारण तुम्हाला मराठीमध्ये पेपर होणार आहे आणि मराठीमध्ये तुम्हाला कंटेंट आपल्या बॅचमध्ये मी प्रोव्हाइड करणार आहे. ठीक आहे, येस. फी वेगळी लागेल का? नाही नाही बघा फीज याच्यामध्ये तुम्हाला एका फॉर्मला एकच फी तुम्हाला बघा, सगळ्या पोस्टात तुम्ही प्रेफर करू शकता. यस, एस एस सी जीडी चे मॅथ मध्ये येते, मॅथ कव्हर होईल का? लक्षात ठेवा तुम्हाला आता ही जर तुम्ही बॅच केली बाकी तुम्हाला करण्याची गरज पडणार नाही जनरली. ओके, टायपिंग काय ॲक्युरेसी किती यायला पाहिजे, तसं काही नाही बाबा त्याच्यामध्ये. तुम्हाला क्वालिफाईंग येते काय, टायपिंग स्किल टेस्ट आहे तुमची, क्वालिफाईंग टेस्ट आहे मित्रांनो. ओके, येस. बारावीला पन्नास टक्के पाहिजे का, असं काही नाही बघ. बारावी तुम्ही काठावर पास असा काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही बारावी बेसवाले फॉर्म एकवीसला चालवतात ते भरू शकतात. आता तुमचे ग्रॅज्युएशनला तुम्हाला मार्क तसं काही नाही, सीबीएमसी सारखं तसं अटी वगैरे याच्यात काही नाही की एवढेच पाहिजे तेवढेच पाहिजे, असे पास पाहिजे फक्त, संपला विषय. तुम्ही अपियर असाल फॉर्म भरता येणार नाही, पास पाहिजे आपल्याला. येस. टीसी पोस्ट कोणत्या नावाने ऍड मध्ये बघा, टीसीच्या पोस्ट तुमच्या एकवीस तारखेला जे तुमचं नोटिफिकेशन आता येईल, पुन्हा अजून तुमचं वीस तारखेला नोटिफिकेशन येणार तुमचं, त्या एकवीस पासून फॉर्म भर, त्याच्यामध्ये रेल्वे टीसीचे पोस्ट आहे बघा. येस सर, पोस्टला एज लिमिट काय, छत्तीस वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकतात. किती मंथची बॅच आहे? बॅच हा तुम्हाला मित्रांनो ही तुमची एक्झाम जवळपास नव्वद ते शंभर दिवसामध्ये ही एक्झाम तुमची होऊ शकते. त्यामुळे आपण तीन महिन्यामध्ये तुमचं पूर्णपणे सिलेबस कव्हर करण्यासाठी आपण बॅच डिझाईन केलेली आहे बघा. ही बॅच तुमची तीन महिने लाईव्ह प्लस रेकॉर्ड फॉर्म मध्ये, म्हणजे मी म्हणतो पंच्याहत्तर दिवसाच्या साधारणतः पंच्याहत्तर डे मध्ये तुमचा सिलेबस कव्हर करून उरलेल्या पंधरा वीस दिवस तुमचा युट्यूबवर म्हणा, ऍपमध्ये म्हणा, सराव वगैरे रिव्हिजन वगैरे करून घेऊ. असा नव्वद दिवसाचा आमचा सगळ्यांचा प्लॅनिंग या बॅच मध्ये आहे. ओके, यस. आर आर बी मध्ये डबल फॉर्म भरता येतो का? डबल फॉर्म म्हणजे नाही बघा, तुम्हाला कुठलं तरी रिजन तुम्हाला त्याच्यामध्ये चूज करावं लागेल. महाराष्ट्रामध्ये साडेआठशे जागा तुमच्या आहेत आणि मला वाटतं जर तुम्हाला जॉब लोकेशन अहमदाबाद, जिथे कोलकातामध्ये जास्त वॅकन्सी, त्याच्यामध्ये कोलकाता, मुंबईमध्ये जवळपास आठशे सत्तावीस तुमच्या वॅकन्सी आहेत मित्रांनो. यस. टीसी पोस्ट बारावीवरती असते, स्टेशन मास्टर या ज्या आहेत या तुमच्या सगळ्या पदवीच्या बेसवरच्या पोस्ट आहेत मित्रांनो. ओके, टायपिंग ॲक्युरसी किती यायला पाहिजे <clears throat> ते तुम्हाला टायपिंग स्किल टेस्ट बद्दल मी नंतर बोलेल. तसं सध्या सीबीटी वन आणि टू वरती फोकस करा. ओके, सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला लागेल. हो, ओबीसी असेल बघा, सेंट्रलचं कास्ट सर्टिफिकेट काढून ठेवा बरं. सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट तुमचं वेगळी, तुमच्या जवळचा तहसील कार्यालय असेल, सेतू सुविधा केंद्र असेल, तिथे कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला सेंट्रलचं कास्ट तुम्हाला भेटून जाईल त्या ठिकाणी. ओके, येस. चला तर मित्रांनो बघा, खूप सारे प्रश्न तुमचे आहेतच आणि तुमच्या खूप साऱ्या प्रश्नांना उत्तर द्यायला आम्हालाही आवडेल, आमच्या टीमलाही आवडेल मित्रांनो. तुम्हाला अजून काय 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 आमच्या टीम इग्नाइट कडून मित्रांनो पाहिजे, नक्की ह्या व्हिडिओच्या खाली, कोणत्याही व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट टाका मित्रांनो. आणि मला वाटतं आपल्या प्रत्येक मराठी मुलाने प्रत्येक एका व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जरी आपल्या सेशनची लिंक शेअर केली मित्रांनो, तरी जी मी आमची पूर्ण इग्नाइट टीम तुमच्यासाठी जी मेहनत घेते मित्रांनो, याला कुठेतरी चांगलं वाटेल आम्हाला सुद्धा सगळ्या लोकांना. ओके, चलो भेटूयात मित्रांनो आपण पुढच्या एखाद्या नवीन छान व्हिडिओमध्ये. Thank you very much मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बारावी बेसवरचे फॉर्म मित्रांनो एकवीस पासून चालू. वायसीएम ची डिग्री चालते चालते, काहीच प्रश्न नाही. वायसीएम असो, इग्नू असो, तुम्ही फॉर्म भरू शकता. चलो बाय. ओके, बॅच घेतलेली, ग्रेट, चांगली गोष्ट आहे मित्रांनो, ग्रेट.